आश्वासनं नाही दिली तर जिंकणार कसे? हा, डोकं तर बंदच आहे, तोंड पण बंद करायला शिक तू.
नमस्कार. विधानसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली असून आता प्रचाराच्या तोफा आजपासून थंडावल्या आहेत. ही निवडणूक अनेक मुद्द्यांनी गाजली. दरम्यान आता एक व्हिडिओ व्हायरल होत असून यात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणारे नेते एकमेकांशी चर्चा करतायत. त्यात तो नेता काँग्रेसच्या नेत्याला म्हणतोय की शेतकऱ्यांचं कर्ज माफ जर केलं तर आपल्याला काय उरणार? यावर काँग्रेसचा नेता कर्नाटकाचा आणि तेलंगणाचा दाखला देत म्हणतोय, या राज्यातही काँग्रेसनं आश्वासनं दिली पण पूर्ण केली का? निवडणुकीत अशी आश्वासनं दिली नाही तर निवडणूक कशी जिंकणार? यानंतर या दोघांमध्ये शाब्दिक चकमक होताना पाहायला मिळते. हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय.
अरे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर आपल्याला राहणार काय?
ए कंपाऊंडर, काँग्रेसने कर्नाटका आणि तेलंगणामध्ये पण आश्वासन दिलं होतं ना कर्ज माफ करणार म्हणून, केलं का? अशी आश्वासनं नाही दिली तर जिंकणार कसे? हा, डोकं तर बंदच आहे, तोंड पण बंद करायला शिक तू.
यांचा असाच सुरू राहील वाद, आपण देऊया महायुतीला साथ.